मित्रांनो, आता कधीच नाही मारायचं मम्मीला, रागवायचं नाही, उठून बोलायचं नाही. मम्मीच्या पोटात असते बाळ आणि ना सरता सरता नाही मारायचं, तिला उठून नाही बोलायचं. आणि कधी पणच उठून नाही बोलायचं, कधी मारायचं नाही. आपल्या आईची कधी पण काळजी घ्यायची. मी काय सांगते ते लक्षात आलं ना मित्रांनो? सगळे जण गेला ना आपल्या मम्मीची काळजी गेला ना? ते मुलं आपल्या मम्मीची काळजी घेता ते गुड गर्ल असतं, गुड बॉय असता. ते आपल्या आईला प्रेम नाही करत तर ते बॅड गर्ल असतात. चला तर बाय बाय. मी ते सांगितलं ते लक्षात राहू द्या.